Bhandara जिल्ह्यातील साकोली नगर परिषद निवडणुकीत आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. काँग्रेस पक्षाने अनुभवी व लोकप्रिय समाज कार्यकर्ता सुनीता अशोक कापगते यांना थेट नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर केलेली आहे. यामुळे साकोलीच्या राजकीय रणसंग्रामात एक मोठे वळण आलेले असून काँग्रेसने महिलांच्या नेतृत्वावर ठेवलेला विश्वास हा प्रतिस्पर्ध्यांसाठी स्पष्ट इशारा मानला जात आहे. साकोली नगर परिषद निवडणुकीची रंगत दिवसेंदिवस वाढत आहे. अशात काँग्रेसने केलेली सुनीता अशोक कापगते यांची अधिकृत नगराध्यक्ष उमेदवारी जाहीर हा निवडणुकीला टर्निंग पॉइंट ठरत आहे. सुनीता कापगते या अनेक वर्षापासून सामाजिक कार्यात सक्रिय असून त्यांच्या स्वच्छ प्रतिमा, विश्वासार्हता आणि तळेगावातील जनसंपर्क हीच त्यांची राजकीय ताकद मानली जात आहे. पक्षाने त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब करताच काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झालेले आहे. त्यानंतर जनतेशी संवाद साधताना सुनीता कापगते यांनी स्पष्ट संदेश दिला की साकोलीचा सर्वांगीण विकास, महिला सक्षमीकरण, स्वच्छता, आरोग्य सुधारणा आणि पारदर्शक प्रशासन हीच माझी प्राधान्य असतील. काँग्रेसच्या या जोरदार एंट्रीमुळे आता निवडणूक आणखी चुरशीची होण्याचे संकेत मिळत आहे आणि प्रतिस्पर्ध्यांसाठी एक मजबूत आव्हान उभे राहिलेले आहे.
मी सुनीता अशोक कापगते.
अं, मॅडम, तुम्ही आज होऊ घातलेल्या नगर परिषद साकोलीच्या रिंगणात तुम्ही उभे असता, तुम्ही कोणते मुद्दे धरून तुम्ही उभे आहात?
हं. हो. आता मागच्या सहा वर्ष झाले निवडणूकच नाही झाल्या. मागच्या निवडणुकीमध्ये आमचा एकच उमेदवार आला, त्यामुळे आम्ही कोणता विकास करू शकलो नाही सेंद्रपाच्या.
हो.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त उमेदवार जर निवडून आले तर आम्ही नक्कीच साकोली नगरपालिकेचा ज्या काही समस्या आल्या आहेत नाल्या, म्हणजे आता मी फिरत असताना आम्हाला ज्या लोक सांगतात की खूप मोठा प्रॉब्लेम आहे सगळीकडे, कारण म्हणजे सत्ता नव्हती आमची, पण सत्ता आली तर आम्ही नक्कीच आमच्यासोबत नानाभाऊ आहेत, खासदार प्रशांत भाऊ आहेत, त्याच्यामुळे नक्कीच आम्ही चांगला विकास साकोलीचा करू असं आशा आहे आम्हाला.
हो. अं, ताई, अं, साकोली नगर परिषदेमध्ये अशा खूप मोठ्या समस्या आहेत. पहिली समस्या म्हणजे बेरोजगार बे, बेरोजगार वर्ग आपला खूप मोठा आहे आणि त्या समस्येसाठी म्हणजे कुठंतरी काहीतरी काम नाही त्यांच्या हाताले, तर त्याबद्दल समजा तुम्ही निवडून आले तर त्यांच्याकरिता काय करू इच्छिता समजा मॅडम, याच्याबद्दल काय सांगाल?
गा ते आता सार्वजनिक ठिकाणी कालच नानाभाऊ बोलले की ज्या काही
हो.
दुकान
रिकाम्या जागा आहेत तिथे म्हणजे दुकानाच्या गाड्या काढायच्या आणि त्यांना किराणे द्यायचे आहेत, त्याच्यामुळे रेव्हन्यू पण मिळेल नगरपालिकेला
दुकानाकरिता गाडी काढून.
हो.
आणि त्यांना रोजगार रोजगार पण मिळेल. आणि पुन्हा स्मशानाची आमच्या साकोली चंद्रपूरला स्मशानभूमी आहेत, प्रत्येक गावामध्ये खूप चांगल्या स्मशानभूमी आहेत, सौंदर्यीकरण झालं आहे, तर आमच्या येणाऱ्या काळामध्ये आम्ही तो काम नक्कीच करू.
हो.
आणि स्वच्छ पाण्याची व्यवस्था म्हणून पाणी घरपोच नळाची व्यवस्था, प्रत्येक पाईपलाईन नाही आहे नळाची, तर घरापर्यंत प्रत्येक घरापर्यंत त्यांनी फक्त योजना त्यांनी की घर घर जल, पण काही केलेलं नाही आहे बीजेपीवाल्यांनी.
हा. अच्छा. हा, आणि म्हणजे कुठेतरी मोदींची जी योजना आहे ते फर्स्ट आहे.
मोदींचे ते फसवी आहे ती योजना, पण आमच्या नानाभाऊ म्हणाले कालच की होतं की त्यांच्या निर्देशानुसार आम्ही प्रत्येक घरी न पाण्याची पाईप
म्हणजे साकोली नगर परिषद वासियांना सर्वांच्या घरोघरी हा आणि जी साकोली जी नगर परिषद आहे अं, ते सर्व स- म्हणजे चांगली नीट नेटकी याच्या
स्वच्छ आणि स्वच्छ पाणी, स्वच्छ पाणी म्हणजे ते आवश्यक आहे. जल हम्म. चालावी आणि स्वच्छ प्रशासन द्यायचे आमचा विचार आहे.
आणि लोकांना काय आवाहन करावं मॅडम येणाऱ्या आता नगर परिषद निवडणुकीमध्ये तुम्ही उभे आहात तर लोकांना काय सांगाल?
सांगू की आम्हाला आम- आमच्या उमेदवारांनी निवडा निवडून द्या चांगल्या प्रकारे, कारण अं, नुसत्या घोषणा देऊन राहिले.
सर्व उमेदवारांना
हो,
गोदी मीडिया जो टीव्हीवर पूर्ण गोदी मीडिया दिसून राहिला, जे दाखवत जे आहे ते ऑलरेडी दाखवत नाही, त्याच्यामध्ये जे काही दिसत नाही ते दाखवतात सगळीकडे. म्हणजे
ठीक आहे, चालेल.
त्यांनी
मी कुणाल भीमराव राऊत, नगर परिषद साकोली सेंदुरवाफा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत मी प्रभाग क्रमांक तीन अ मधून उमेदवारी मागितलेली आहे आणि मला काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिलेली आहे आणि मी पंचायत चिन्हावर उभा आहे.
सर, नगरसेवकसाठी तुम्ही उभे असता, तुम्हाला समजा इथं नगर परिषद साकोलीमध्ये काय समस्या जाणवता? समजा सर तुम्ही येणाऱ्या काळात समजा भावी तुम्ही निवडून आले नगरसेवक करिता तर काय करू इच्छिता तुम्ही साकोली शहरासाठी?
मी प्रत्येक लाभार्थ्यांच्या घरी डोर टू डोअर, मतदारांच्या घरी डोर टू डोअर भेटी दिल्या.
हो.
त्यांनी मला ज्या समस्या सांगितल्या, जसे की घरकुलांच्या समस्या आहेत, अतिक्रमण अतिक्रमण नियमाकुलच्या समस्या आहेत, त्याच्यानंतर हर घर जल हे या फसव्या शासनाच्या फसव्या योजनेअंतर्गत अजूनपर्यंत त्यांच्या घरापर्यंत नळाला त्यांच्या घरापर्यंत पाणी मिळालेलं नाही. पण त्या त्या मतदारांच्या घरापर्यंत योग्यरित्या पाणी कसं पोहोचवता येईल, कालच नानाभाऊंनी सांगितलं की चुलबंद नदी पात्रातून चुलबंद पात्रातून आपण पाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाण्याचा साठा करून स्वच्छ पाणी लाभार्थ्यांच्या घरापर्यंत, मतदारांच्या घरापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. आणि तिथे जर पाण्याचा निचरा कमी झाला तर आम्ही गोसेखुर्द प्रकल्पामधून पाण्याचा निचरा या चुलबंद पात्रात करून त्याच्या फिल्टरेशन करून आम्ही ते नागरिकांपर्यंत पोहोचवणार आहोत.
आणि सर अशा सम- अनेक अनेक समस्या नगर परिषद साकोलीमध्ये येते आहेत सर, ते तुम्हाला माहितच आहे.
हो,
तर त्या समस्यामध्ये कुठंतरी प्रलंबित आहे सर, ते समजा आपण जरी निवडून आल्यास तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे त्या समस्या कुठेतरी चांगल्या होतील का?
प्रत्येक नागरिकाच्या समस्या जाणून घेऊन त्या प्रत्येक
हो
निरा निराकरण कर
ते प्रत्येक सभेमध्ये ठेवून त्या समस्या कशा निराकरण करता येतील त्या प्रत्येकच समस्येकडे बारकाईने लक्ष देऊन त्या निराकरण केल्या जातील याचे आश्वासन मी देतो.
सर. सर आणखी एक प्रश्न, आता सर अवकाळी पावसामध्ये सर लोकांचे खूप नुकसान झालं सर धान धानाचे, तर सर त्या म्हणजे तुम्ही त्यासाठी काय करू इच्छिता?
हा,
समजा सर नगरसेवक जर भावी झाले तर त्यांच्याबद्दल तुमचा काय मनामध्ये काय आहे विचार?
ज्या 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 शेतकऱ्याचे नुकसान झाले
केंद्राच्या
हो.
त्यांना नुकसान भरपाई तात्काळ कशी काय देता येईल यासाठी पाठपुरावा करून तहसीलदारांमार्फत ते मुख्यमंत्र्यांपर्यंत आम्ही पोहोचवण्याचं काम करू आणि त्यांना आर्थिक मदत जी काही लागेल वेळ वेळ वेळोवेळी ते आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
हो. आणि सर, जनतेला काय आवाहन कराल तुम्ही?
जनतेला मी हे आवाहन करेन की काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना त्यांनी एकमतानं जिंकून आणावं आणि काँग्रेसची सत्ता या नगर परिषदेमध्ये काँग्रेसचा झेंडा फडकावा. कारण आमच्यासोबत आदरणीय आमचे लाडके नेते नानाभाऊजी पटोले व आमचे खासदार प्रशांतजी पटोले आहेत. त्यांच्या त्यांचा हात आमच्यावर आहे आणि जास्तीत जास्त कामं करण्याची मी हमी देतो.
बरं बरं धन्यवाद सर.
भंडारा के आगामी नगर परिषद चुनाव को देखते हुए मुख्य अधिकारी करण कुमार चौहान ने समस्त भंडारा वासियों से लोकतंत्र के इस पर्व में बड़ी संख्या में मतदान करने की अपील की है. उन्होंने कहा, मैं अपना हर काम छोड़कर सबसे पहले मतदान करूंगा. चौहान ने नागरिकों से आग्रह किया है कि वे अपने मताधिकार का उपयोग कर एक मजबूत और जनहितैषी नगर परिषद का निर्माण करें. नगर परिषद भंडारा की आगामी चुनाव प्रक्रिया को लेकर नागरिकों में अब उत्साह बढ़ता दिखाई दे रहा है.